घेऊया. पाकिस्तानने भारतापुढे 147 धावांचं आव्हान ठेवलेलं आहे. कुलदीप यादवने 4 विकेट्स घेतल्यात. पाकिस्तानला भारताने 146 रन्समध्ये गुंडाळलेलं आहे. पद्मेश पवार आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. पद्मेश.
नम्रता, नक्कीच आजचा जो सामना आहे तो एक महामुकाबला आहे, कारण आशिया कपचा हा अंतिम सामना आहे आणि यामध्ये भारताने सुरुवातीला आपण जर पाहिलं तर टॉस जिंकून गोलंदाजी घेतली होती आणि सुरुवातीपासून भारतीय संघ आपण जर पाहिलं तर दमदार कामगिरी करत होता. सुरुवातीला आपण पाहिलं की जी ओपनिंग जोडी आली होती पाकिस्तानची, ती फरहान आणि झमन यांनी कुठेतरी भारतीय गोलंदाजांना त्रास दिला होता. पण नंतर भारतीय गोलंदाजांनी आपण पाहिलं तर सगळीकडे फास्ट बॉलर्स असेल किंवा स्पिनर असेल त्यांनी जोरदार आपण पाहिलं की गोलंदाजी चांगली केली आणि जवळपास संपूर्ण जो पाकिस्तानचा संघ आहे तो परत त्यांनी पवेलियनमध्ये पाठवला. आपण एकीकडे बघितलं तर फास्ट बॉलर असेल जसप्रीत बुमराह असेल, त्याने चांगली बॉलिंग केली आणि कुलदीप यादव याने तर जवळपास 4 विकेटा घेतल्या. त्याचबरोबर अक्षर पटेल असेल किंवा वरुण चक्रवर्ती यांनी देखील चांगली गोलंदाजी केली. आणि या सामन्यामध्ये जेव्हा पहिल्या हाफमध्ये भारताची जी फिल्डिंग होती ती खूप उत्तम होती. अनेक कॅचेस जे आपण जर पाहिलं तर त्यांनी चांगल्या कॅचेस घेतल्या आणि आता भारताचे फलंदाज येतील आणि जवळपास 147चा जो टार्गेट आहे ते कंप्लीट करतील. पहिल्या 2 सामन्यामध्ये देखील भारताचे फलंदाज असेल किंवा गोलंदाज असेल त्यांनी खूप उत्तम कामगिरी केली होती. संपूर्ण सीझनमध्ये भारताचे प्रत्येक खेळाडूकडनं उत्तम कामगिरी होते आणि यंदा देखील सुरुवातीपासून मॅचच्या स्टार्टिंग पासून देखील फिल्डिंग असेल, गोलंदाजी असेल किंवा बॅटिंग, सॉरी माफ करा, आता बॅटिंग सुरू होईल. बॅटिंगमध्ये आपण देखील भारताचा संघ हा मजबूत आहे, कारण ओपनिंगला आपण पाहिलं तर अभिषेक शर्मा, शुभमन गिल यांसारखे उत्तम फलंदाज आहे आणि नंतर स्वतः सूर्यकुमार यादव म्हणजे आपला कॅप्टन देखील येणार आहे.
हो होय,
त्यामुळे आता भारत सामना जिंकतो का हे पाहायला खरंच महत्वाचं असणार आहे.
अगदी पद्मेश, अपडेट घेत राहू तुर्तास धन्यवाद.